अमरावतीच्या लोकसभेसाठी काँग्रेस आग्रही असल्याची बातमी आता समोर येत आहे. उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्याशी चर्चा करणार असल्याचे बाळासाहेब थोरात यांनी म्हटले आहे. 2 दिवसाच्या आत अमरावती लोकसभेसंदर्भात चर्चा होतील, असाही बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. आगामी लोकसभेसंदर्भात विभागीय बैठका सुद्धा होणार आहेत. भाजप स्वतःला राष्ट्रीय पक्ष समजतोय, परंतु त्यांच्याकडे स्वतःचं काहीच नाही. भाजपची केविलवाणी परिस्थिती झाली आहे. लोकसभेत काँग्रेसचे जास्तीत जास्त खासदार निवडून यावे यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत, असे सुद्धा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी म्हटले आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या होणार आहेत आणि त्यासाठी आता नवीन प्रभारी म्हणून माननीय रमेश चेन्निथलाजी जे आलेले आहेत ते स्वतः उपस्थित राहणार आहेत. आता अमरावतीची ही बैठक होते आहे, त्यामध्ये हे सर्व जिल्ह्यांमधली प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर चर्चा सर्व जिल्ह्यांच्याही बाबतीतली संघटनात्मक आणि निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं होणार आहे. अमरावती ही तर काँग्रेसकरता आम्ही आग्रही आहोत, मिळाली पाहिजे. या बाबतीतली अंतिम चर्चा 2 दिवसामध्ये होईल. कदाचित शक्य झालं तर उद्यासुद्धा आम्ही एकत्र बसणार आहोत, शिवसेना उद्धवजींची आणि राष्ट्रवादी पवारसाहेबांची आम्ही बसणार आहोत आणि याच्यावर चर्चा होईल. माझ्या 2 दिवसात हा अंतिम निर्णय होईल.
साधारणतः किती जागांवर दावा?
वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.